हा जो उम्मीद पोर्टल सुरू करण्यात आलेला आहे, त्या संदर्भामध्ये आपण वक्फ बोर्डचे जे ट्रस्टी आहेत त्यांना काय माहिती दिलेली आहे व ह्या उम्मीद पोर्टलमधून कुठल्या पद्धतीने तुम्ही रजिस्टर करून घेणार आहात?
कुछ फ़ायदा ज़रूर हुआ होगा और होगा भी, क्योंकि देखिए वक्फ का मामला बहुत ही पेचीदा है। इसमें बहुत सारे जो प्रॉपर्टी है, बहुत सारी जो इमलाक है वक्फ की, वो मुतासिर हो रही है। तो इस तरह की जो कोशिशें हैं जो उम्मीद फाउंडेशन की तरफ से की जा रही है, वो वाकई ये एक अच्छा कदम है और इससे बहुत सारी जो दुश्वारियाँ हैं वक्फ को लेकर के वो दूर होगी।
नाही, रजिस्टर म्हणजे आता काय लागतंय याच्यामध्ये, जे तुम्हाला जो कागदोपत्री जो काय जे काय कमतरता भासते आणि कसं ते प्रोसेसमध्ये करायचं, हे सगळं तुम्हाला ह्या उम्मीद पोर्टल जे आहे तिथं जे काय कोकणी मुलांना कोकणी मुलामध्ये जे काय आता ऑफिस उघडले आहे तिथं ते लोक तुम्हाला सहकार्य करणार,
मैं जाहिद खान, पुणे। चलो।
पूर्ण सहकार्य करणार सगळं.
पूर्ण सहकार्य करणार. म्हणजे तुम्हाला दरवेळेला औरंगाबाद.
या उम्मीद पोर्टलच्या माध्यमातून ज्या काही वक्फ बोर्डच्या प्रॉपर्टीमध्ये जो काही भ्रष्टाचार झालाय, तर ह्या उम्मीद पोर्टलच्या माध्यमातून जे रजिस्टर होणार आहे त्याच्यावरती काही परिणाम पडू शकतो का?
हां,
भ्रष्टाचार थांबू शकतो का?
हे पोर्टलचं जे रजिस्ट्रेशन आहे,
हे बघा, भ्रष्टाचार हा भाग वेगळा आहे, भ्रष्टाचार हा भाग वेगळा आहे, तो इंडिपेंडंट असतो. त्यावेळेचे त्या टायमाचे कोण मुतवल्ली असणार, कोण ट्रस्टी असणार, त्यांनी काय जागा दिली, काय घेतली, कुणी घेतली, कशा पद्धतीने दिली.
तर ह्या पोर्टलच्या माध्यमातून जी तुम्ही जी प्रोसेस नोंदणीची करणार आहात हे ऑनलाईन होणार आहे, तर त्याच्यामुळं ह्याच्यावरती भ्रष्टाचार थांबू शकतो का?
हां, ऑनलाईन थांबू शकतो ना, थांबू शकतो.
हे त्या संबंधी मी तुम्हाला सांगतो.
हां, ते आमचे.
ही नोंदणी प्रक्रिया आहे आणि या नोंदणी प्रक्रियेला मदत करण्याचं काम जे आहे या संघटनेतर्फे करण्यात येणार आहे. एकदा नोंदणी झाल्यानंतर एकंदर वक्फ प्रॉपर्टी किती जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि देशाच्या पातळीवर किती आहे याचं विभाजन आणि सगळं व्यवस्थित हे व्यवस्थापन होणार आहे. आणि एकदा जर ते समोर आलं तर त्याच्यानंतर आपल्या एक लक्षात येईल की कोणत्या प्रॉपर्टीत काय भ्रष्टाचार चालला काय नाही. त्याच्यामुळं सुरुवातीचा जो हा प्रयोग आहे की नोंदणी करून घेणे हे सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे. आणि एकदा ते पाऊल पडलं तर सगळ्यांच्या लक्षात येईल, म्हणजे ते मुतवल्ली असतील किंवा जनरल पब्लिक असेल, त्यांच्या लक्षात येईल की एकंदर प्रॉपर्टी काय आहे आणि याच्याबद्दल भ्रष्टाचार कोण करतंय, काय करतंय, कोण ग्रॅब करतंय. कारण वक्फ माफियासुद्धा बरेच झालेले आहेत आणि यांना जी मदत कुठून जरी भेटत असेल डायरेक्ट इनडायरेक्टली, राज्यकर्त्याकडून असू द्या किंवा बिल्डर लॉबीकडून असू द्या, तर त्या सगळ्यांचा पर्दाफाश तिथून होणार आहे. पण पहिलं पाऊल हे आहे की त्याची नोंदणी व्हायलाच पाहिजे. ती नोंदणी झाल्यानंतर मग त्याच्यानंतर बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल मग आपण विस्तृतपणे सांगू शकतो.
या.